असं वाटते माझ्या लेवलवर का काहीतरी वेगळा मेसेज गेला पाहिजे आणि काहीतरी लोक वेगळं काहीतरी शिकले पाहिजे. कोणत्याही लग्नात, कोणत्याही कार्यक्रमात गेलो, कोणत्याही इव्हेंटमध्ये गेलो, मी नाईन्टी पर्सेंट ट्राय करतो पुस्तक देण्याचा. माझे पुस्तक देतो, नाही तर कोणत्या चांगल्या लेखकाचे पुस्तकं देतो, किंवा कोणत्या कोणत्या नाही कोणत्या चांगल्या व्यक्तीचे पुस्तकं देतो. त्याच्या मागचं कारण एकच राहते, मला एक जिंदगीत एक गोष्ट समजली ते मी सांगतो. वाचन केल्यानं माणूस घडते, वाचन केल्यानं माणूस घडते. तुम्ही शाळेत नाही गेले तरी चालते, पण वाचन रोज करा, कारण मेंदूची भूक आहे. तेव्हा मेंदूची भूक पूर्ण झाली तर माणूस ग्रेट बनू शकते. माझ्या जीवनात जे थोडं बहुत परिवर्तन आलं, मी थोडा बहुत काही ना काही बनू शकलो, याच्या मागचं सर्व श्रेय जाते रिडिंगला. पुन्हा रिडिंग अशी वस्तू आहे मित्रांनो, तुमचा मित्र तुम्हाला धोका देईल, तुमची मैत्रीण तुम्हाला धोका देईल, पण पुस्तकात जर तुम्ही एक वेळ तल्लीन झाले तर तुम्ही एकटेही जीवन काढू शकता. तुम्हाला कोणा मित्राची गरज नाही, मैत्रिणीची गरज नाही, कोणाचीच गरज नाही. फक्त तुम्हाला पुस्तकाची सवय पाहिजे. कारण पुस्तक असा मित्र आहे का एक वेळा जर तुम्ही पुस्तकामध्ये घुसले आणि पुस्तकामध्ये इन्व्हॉल्व झाले का तुम्हाला कोणाचीच गरज नाही. एवढं पॉवर पुस्तकामध्ये आहे. जेवढेही साधू संत लोक आहे, मोठे मोठे एकटे राहते, जीवन काढते, त्याला काय ते वाचण्याची सवय आहे. वाचनानं तासोतास तुमचा वेळ आनंद जातो. आणि जो वाचन खूप करते, ज्याला वाचन करणं आवडते खाली वेळामध्ये, तो कधी निराश होत नाही, कधी दुखी होत नाही, कधी उदास होत नाही, कधी फ्रस्ट्रेट होत नाही. त्याच्या मागचं सर्वात मोठं श्रेय जाते त्या पुस्तकाला. मी या पुस्तकाला खूप रिस्पेक्ट करतो. बाबासाहेब आंबेडकरांनी जे म्हटलं, वाचाल तर वाचाल, हे काही फुकट नाही म्हटलं. जर तुम्हाला तुमचं लाईफ चेंज करायचं असेल तर तुम्ही माझ्या वाढदिवसाच्या अनुषंगाने मी एकच तुम्हाला विनंती करेन का वाचन करणं शिका. काय शिका? अवांतर वाचा. एक thank you.